Audio Jungle.
Belhe Bangarwadi येथील श्री अनिल शेठ सावंत व श्री शांताराम शेठ सावंत, युवासेना जिल्हाप्रमुख पुणे शिवसेना यांच्या मातोश्री कमलबाई नारायण सावंत यांचे प्रथम पुण्यस्मरण वेदोंकार कार्यालयामध्ये आज पार पडले. या प्रसंगी हरिभक्तपरायण विशाल महाराज खोले यांचे कीर्तन होते. त्यासाठी विशाल महाराजांचे आगमन यावेळी कार्यालयात झाले.
पासून या जुन्नर तालुक्यामध्ये एक ट्रान्सपोर्टच्या व्यवसायामध्ये, व्यापारामध्ये उद्योजक म्हणून आपल्या नावाने परिचित आहे आणि अत्यंत सदाचारी जीवन जगून आपल्या मातोश्रीला हा पुण्यस्मरणाचा निरोप देण्याकरता ही सन्माननीय मंडळी इथं उपस्थित आहे. सावंत परिवारावर प्रेम करणारे आपण सगळेच राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये प्रवास करणारी सगळीच मान्यवर, या सगळ्या मान्यवरांना मी मनापासून वंदन करतो, सगळ्यांना धन्यवाद देतो. आज महाराष्ट्रातील भजन वैभव कीर्तनाला उपस्थित आहे. मृदंग साथीला महाराष्ट्रातला मृदंग विश्वातला राजा म्हणून आपण ज्यांच्याकडे बघतो असे माझे ज्येष्ठ बंधू आदरणीय विनयजी महाराज मोजाड या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. ते नाशिकवरून या कार्यक्रमाला उपस्थित झाले, त्यांना धन्यवाद देतो. भजन साथीला महाराष्ट्राचं भजन वैभव आदरणीय हरिभक्त परायण इंडियन आयडॉल म्हणून ज्यांची प्रसिद्धी या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे ते आदरणीय अविनाश दादा जाधव या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. श्रद्धेय उभ्या महाराष्ट्राला परिचित असलेला गोड आवाज आमचे आकाशजी महाराज नाशिकवरून या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. सगळी सन्माननीय कीर्तनकार मंडळी आहेत, महाराज मंडळी आहेत. काही नावं माझ्या कदाचित जिभेवर आहेत, ओठावर नाही, पण आपल्या सगळ्यांप्रती माझ्या अंतःकरणात प्रेम आहे. माऊलींना सगळ्यांना धन्यवाद देतो. गणेश दादा गोडसे यांनी चांगला संपर्क आमच्या शिवराम महाराजांशी साधला. खरं तर शिवराम महाराजांनी इथे उपस्थित राहायचं होतं, त्यांनी मला फार आग्रह या कार्यक्रमाच्या निमित्ताने केला, परंतु एक नागपूरला सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याच परिवारातला कार्यक्रम चालू आहे आणि ते म्हणले आम्हाला स्वतः देवेंद्रजींच्या कार्यालयातून निरोप आहे की आपण कार्यक्रमाला इथं थांबलं पाहिजे. त्यांना काही इथं अट्टहासाने आग्रह करूनही येता आलं नाही, पण शिवराम महाराज ज्या परिवाराचा इतका लळा पुरवत होते त्या परिवाराची, सावंत परिवाराची भेट आपणही घ्यावी अशा प्रेमातून आम्ही सगळी मंडळी इथं उपस्थित आहोत. आमचे सुरेश महाराज आदी करून सगळीच मंडळी आहेत. गीता माऊलीचा उभ्या भारतभर प्रचार प्रसार करण्याचा वसा आपण सगळ्यांना विनंती, बोलू नका, बस खाली सगळे. असू द्या, आता आलेली मंडळी आहे तिथे बसतील, राहू द्या तुम्ही माऊली, राहू द्या, ताई बसून घ्या. विक्षेप होईल कीर्तनात, शांतता राखा. भरल्या बाजारात कथा ऐकून आवडे पंढरीनाथ, त्यामुळं शांतता राखा. जेवढी माणसं आहेत तेवढी आपलं शांत चित्तानं कीर्तन ऐका. मला विक्षेपात कीर्तन करता येत नाही, तुम्हाला ऐकता येत नाही. म्हणजे शेडजी साहेब कार्यक्रमाला उपस्थित आहेत, म्हणजे उत्तम या परिसरातले शेती ज्यांनी देशामध्ये आपल्या जमिनीची धोरा पोहोचवली, जमिनीचा कसा व्यवसाय व्यापार शेती उद्योगामध्ये किती क्रांती होऊ शकते त्यांनी टोमॅटोच्या उत्पादनातून सबंध देशाला दाखवून दिलं. अशा आदरणीय ईश्वर शेठ गायकर आहेत, आमचे निलेश दादा आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत. उपस्थित सगळ्यांच्या चरणी मनापासून वंदन करतो. गणेश रवाना विशेषतः शिवसेनेचा उभ्या पुणे जिल्ह्यामध्ये एक दैदिप्यमान काम उभा करणारा एक युवा तरुण, तुम्हा सगळ्यांना हवा हवा वाटणारा, आपल्या हक्काचं व्यासपीठ ज्यांनी निर्माण केलं असे आदरणीय शांताराम भाऊ, त्यांनाही मी मनापासून वंदन करतो. त्यांनी मातोश्रींचा देखणा सोहळा केला. जिथं तुमच्या आई आहेत, जिथं तुमच्या मातोश्री आहेत, तिथून त्या कौतुकानं तुमच्याकडे पाहून माझी कूस ईश्वरानं पवित्र केली असं निश्चितच म्हणत असतील. माझ्या मुलाला तुका म्हणे पितृ आशीर्वाद देती, कल्याण इच्छिती व्हावे तया. खरोखर त्या कुळास, त्या परिवारास, सगळ्या आप्तजनास आशीर्वाद देण्याकरता आज तुमच्या मातोश्री तयार आहे. फक्त आपण ती जोडी पसरून तो आशीर्वाद मिळवावा. आईने दिलेलं दान यद्यदाचरते श्रेष्ठा तत्तद्देवी तरोजना सयत प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. आई वडिलांनी जेच केलं, आई वडिलांनी ज्या मार्गाचा अवलंब केला तयाची आचरावे पावले, पावणे सात्विकी श्रद्धा चाले, तो त्यांची फळ ठेविले ऐसे आहे. ज्या मार्गाने माझे वडील चालत आहे, ज्या मार्गाने माझ्या मातोश्री गेल्या, त्याच मार्गाचा मागोवा घेत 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 मलाही प्रवास करून यशो शिखराला माझं जीवन नेता आलं पाहिजे. असाच प्रयत्न शांताराम भाऊंनी, अनिल भाऊंनी, संपूर्ण त्यांच्या परिवाराने करावा एवढी त्यांना प्रारंभी विनंती करतो आणि माझ्या चिंतन सभेला प्रारंभ करतो. विठ्ठल.